अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावना बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण new birthday trending status create करणार आहोत. जसं की तुम्हाला डेमोमध्ये व्हिडिओ पुढे दिसेलच की व्हिडिओ कसा झालेला आहे. व्हिडिओ एकदम खरंच खूप कडक आणि खास झालेला आहे. असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तर तुम्ही व्हिडिओला फक्त शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप नका करू. आजचा जो व्हिडिओ आपण KineMaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे KineMaster नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे आणि त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काही नाही आहे. पण तरी पण तिथनं जाऊन डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आपला जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल होत असतं ते सर्व काही तर टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली मी लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा तुम्हाला टेलिग्रामचं नाव स्क्रीनवरती दिसत आहे आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनमधनं जॉईन व्हायला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही सिम्पली टेलिग्रामवरती जाऊन Rahul Pathare सर्च केलं बी तर आपलं चॅनल सगळ्यात वरती येऊन जाईल, तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी तुम्हाला पर्सनली काही बोलायचे असेल की विचारायचे असेल तर सिम्पली तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे आणि अजून पण फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासमोर जी घंटा आहे तिला तोडाफोडा काही पण करा, पण आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब झालं पाहिजे. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अंगल्याचा भीतर होतो.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर गाईज आपल्याला KineMaster ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन करायच्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून 3 नंबरचा 1.1चा रिसोर्स सिलेक्ट करायचा आहे. रिसोर्स सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिले इथं ॲड करायचा आहे. तर सिम्पली बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे, मी ॲड केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता तुम्हाला सेटिंगचं ऑप्शन दिसत असेल या कोपऱ्यामध्ये. या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगमध्ये याच्या खाली तुम्हाला फिल स्क्रीन ऑप्शन दिसत असेल, हा सिलेक्ट करायचा आणि वर तुम्हाला वरली जी फोटो क्लिप्स आहे ही तुम्हाला 0.5 ठेवायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर इथं बघू शकता तुमच्यासमोर मीडियाचा ऑप्शन दिसत असेल, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या पण फोल्डरमध्ये तुमच्या फोटो असतील, ज्यांचा कोणाचा बर्थडे असेल त्यांचे तुम्हाला फोटो इथनं सिलेक्ट करायचे. तर सिम्पली मी इथनं काही फोटो सिलेक्ट करून घेतो. तर बघू शकता मी फोटो सिलेक्ट केलेले आहे. फोटो सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे. इथं तुम्हाला ऑडिओचे ऑप्शन दिसत असेल, या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये आपला ऑडिओ असेल तो ऑडिओ आपल्याला इथनं ॲड करून घ्यायचा आहे.
तर सिम्पली मी ऑडिओ ॲड करून घेतो. तर बघू शकता आपण ऑडिओ ॲड केलेला आहे आणि या सॉन्गवरला जे वरला व्हिडिओ आहे त्या व्हिडिओवरला सॉन्ग आपल्याला ऑफ करून टाकायचा आहे अशा प्रकारे. तर इथे एकदा परफेक्टपणे बघून घेऊया. तर बघू शकता थोडासा आपल्याला हा व्हिडिओ थोडासा कमी करायचा आहे, थोडासा नॉर्मली, जेणेकरून परफेक्टपणे मॅच होऊन जाईल. ठीक आहे, ठीक आहे, अशा प्रकारे. ठीक आहे, एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय आहे, इथं बघू शकता पहिला फोटो आहे, त्या फोटोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्या नंतर इथं क्वालिटी हा इफेक्ट तुम्हाला बीट स्कॅन ॲप्लिकेशनमधनं काइनमास्टरमध्ये ॲड करायचा आहे. तुमच्याकडे असेल तर काही प्रॉब्लेम नाही आणि ज्यांच्याकडे कोणाकडे हा इफेक्ट नसेल तर तुम्हाला इथं बघू शकता बीट स्कॅन ॲपचं नाव आहे, हेच तुम्हाला प्ले स्टोअरवरती सर्च करून हे ॲप डाउनलोड करून घ्यायचे आणि त्यामध्ये क्वालिटीचा इफेक्ट तुम्हाला काइनमास्टरमध्ये ॲड करायचा आहे. आणि तुम्हाला जर ॲड करता येत नसेल तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे क्वालिटीचा हा इफेक्ट काइनमास्टरमध्ये कसा ॲड करायचा, तो व्हिडिओ बघून तुम्ही हा इफेक्ट ॲड करायला शिकू शकता. आणि यामधला 2 नंबरचा इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे. जेवढे पण तुमच्याकडे फोटो असतील त्या सर्व फोटोवरती फक्त आणि फक्त 2 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. तर मी सगळ्या फोटोवरती 2 नंबरचा इफेक्ट ॲड करून घेतो भावांनो. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो आणि एकदम सोप्या पद्धतीत भावांनो शिकवत असतो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठी माणसाला नक्की सपोर्ट करत चला. तुम्हाला कोणती स्टेप कळाली नाही किंवा काही प्रॉब्लेम आला तर कमेंट करून नक्की सांगा, त्याचं सोल्युशन पण मी तुम्हाला लगेच देईल. आणि जे मी kinemaster यूज करतो भावांनो, हे kinemaster तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल, वरती पिन करून ठेवलेलं आहे, तुम्ही सिम्पली डाउनलोड करून घेऊ शकता. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे भावांनो, तुम्ही व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुमच्याकडे जे व्हॉट्सअप ग्रुप असतील त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आपला जो व्हिडिओ आहे पूर्ण जेवढे पण तुमच्याकडे ग्रुप असेल भावांनो, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर kinemaster व्हॉट्सअपवरती शेअर करत चला. जेवढे पण तुमच्याकडे जे ग्रुप असतील त्या ग्रुपवरती आपला व्हिडिओ जो आहे तुम्ही शेअर करत चला. एवढं काम तर तुम्ही माझ्यासाठी नक्कीच करू शकता भावांनो. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर मी आता सगळ्या फोटोवरती हा इफेक्ट ॲड करून घेतो, थोडासा व्हिडिओ स्किप करतो कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल भावांनो. तर मी फास्टमध्ये ॲड करून घेतो. तर मी सगळ्या फोटोवरती ॲड केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला काही फोटो बघू शकता, इथं हा फोटो क्लिअरपणे ॲडजस्ट झालेला नाही, तर तुम्हाला या फोटोवरती क्लिक करायचं आहे, कैची साईडच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि याला असं खाली स्क्रॉल करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता एकदम परफेक्टपणे बघायचं आहे. ओके केल्याच्या नंतर बघू शकता अशा प्रकारे थोडासा वरती सरकावं लागेल, तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचं. ठीक आहे, बघू शकता ॲडजस्ट करून घ्यायचा फोटो जर दिसत नसेल, आता ॲडजस्ट झालेला आहे. त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता जिथं आपला पहिला फोटो निघतो तिथे यायचं आहे, लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक स्मोकचा व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ इथं ॲड करायचा आहे. कैची साईडच्या बाजून याला फुल स्क्रीन करायचं आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर इथं बघू शकता खाली ब्लेंडिंग दिसत असेल, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचे.
स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर बघू शकता इथं हा इफेक्ट ॲड होऊन जाईल. त्यानंतर इथं तुम्हाला बघू शकता परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि एक तुम्हाला व्हिटनेटची ब्लॅक PNG दिलेली आहे, मी ती PNG add करायची. बघू शकता अशा प्रकारे ॲड केल्याच्या नंतर हिला इथं बघू शकता सेंड टू बॅक करायचं आहे. थ्री डॉटवर जाऊन हिला सेंड टू बॅक करायचं आहे. सेंड टू बॅक केल्याच्या नंतर इथं बघू शकता परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. इथं तुम्हाला एक टेक्स्ट PNG दिलेली, ती PNG add करायची. बघू शकता ही वाली PNG आहे, तिला आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. सॉरी, बघू शकता अशा प्रकारे. आणि हिला इथं खाली स्क्रॉल करायचं आहे. ठीक आहे, आपल्याला याची जी साईज आहे ती कमी करून घ्यावं लागेल या टेक्स्ट PNGची. आणि इथं खाली मध्यमभागी ॲड करायचं आहे बीचो बीच. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे एकदम परफेक्टपणे मध्ये ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर या दोन्हीची लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत घेऊन टाकायची या दोन्ही PNGची लेंथ. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर आपल्याला परत व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बॉर्डर PNG दिलेली, ती बॉर्डर PNG add करायची. बघू शकता कैची साईडच्या ऑप्शनवर जाऊन फुल स्क्रीन करायचे आणि हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. बघू शकता अशा प्रकारे घेतल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथं बघू शकता आपल्याला जिथं आपला व्हिडिओ सुरुवात होती तिथं यायचं आहे. तिथं आल्याच्या नंतर तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. लेअरमध्ये जायचं आहे, लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. व्हिडिओ ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला कैची साईडच्या बाजूला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे. ब्लेंडिंग दिसत असेल ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आता करायचं काय आहे, इथं बघू शकता हा व्हिडिओ थोडासा कमी आहे, तर या व्हिडिओवरती आपल्याला क्लिक करायचं आहे भावांनो. क्लिक केल्याच्या नंतर थ्री डॉटवर जाऊन याचा डुप्लिकेट सिलेक्ट करायचा. ठीक आहे, डुप्लिकेट सिलेक्ट केल्याच्या नंतर एक व्हिडिओ असं तुम्हाला पुढं स्क्रॉल करायचा. ठीक आहे, बघू शकता जेणेकरून शेवटपर्यंत हा व्हिडिओ चालला जाईल. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो ॲड करायचा आहे. आणि लोगो जर तुम्हाला बनवता येत नसेल किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे लोगो कसा बनायचा, तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. तर बघू शकता लोगो ॲड करायचा आहे आणि याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची. आणि लोगो खूप व्हिडिओमध्ये इम्पॉर्टंट असतो, तेव्हाच समोरच्याला समजते की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे. तर लोगो तुम्हाला बनवता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, बघून बनवू शकता. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. तर करायचं काय, तर मी प्ले करून दाखवत नाही भावांनो, कॉपीराईटच्या इश्यूमुळे. तुमचा व्हिडिओ अगदी प्रोफेशनलपणे आणि एकदम कडकपणे बनवून रेडी झालेला आहे. तुम्हाला इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि याला फुल HDमध्ये एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय.